समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
यशवंत हो जयवंत हो माऊली तुकाराम राधाकृष्ण राधाकृष्णाचा जयघोष करीत सिद्धेश्वर कुरोली तालुका खटाव येथील यशवंत हो जयवंत हो आश्रम आणि देवस्थान ट्रस्ट पंढरपूर पायीवारी दिंडी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात आगमन झाले. दुपारी साडे अकरा वाजता खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष जनार्दन मोरे, सचिव गजानन कुंभार, विश्वस्त महेश देशमुख, चंद्रसेन देशमुख, माजी विश्वस्त राजूकाका कुमारकाका शेटे, लक्ष्मणराव कदम तात्या, चोपदार नंदू जगदाळे, ज्योतिराम ननावरे लोणीकर, विणेकरी हरिदास सुतार काका सुतार, मधुकर देशमुख, दत्तात्रय भोईटे, नारायण आवळे, बापू शेटे, अनिरुद्ध लावांगरे, अमरसिंह देशमुख, प्रकाश जगदाळे, सुदाम महामुनी, संदीप फडतरे आदीसह मान्यवर आणि महिला भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमवारी दिवसभर टाळ मृदुंगाच्या गजरात ग्राम प्रदक्षिणा घालण्यात आली. ग्रामस्थांनी जागोजागी दिंडी सोहळ्याचे मनोभावे दर्शन घेऊन दिंडीतील वारकऱ्यांना चहा सरबत तसेच अल्पोपहार वाटप केले. तर दिंडीतील महिला वारकऱ्यांनी काही ठिकाणी फुगडीचा फेर धरला होता. रात्री टाकपीठ माळावरील विठोबा मंदिरात दिंडी सोहळ्याचा पहिला मुक्काम होणार आहे. त्यानंतर वडूज, मांडवे, गोंदवले, म्हसवड, पिलीव मार्गे दिंडी पंढरपूरकडे रवाना होणार आहे. मुक्कामाच्या ठिकाणी मान्यवरांची कीर्तने तसेच वारकऱ्यांची भोजन व्यवस्था करण्यात आली आहे.
आहे, यात संशय नाही. एका सामान्य विणेकऱ्याला बाबांनी दृष्टांत दिला आणि त्याच्या पाठीमाग अशी ताकद उभी केली आणि दिंडी सोहळा प्रारंभ झालेला आहे. हे दिंडी सोहळ्याचं विसावं वर्ष आहे. दरवर्षी या दिंडी सोहळ्यामध्ये वाढच होत चाललेली आहे. सर्व वारकरी बाबांच्या बरोबर चालतात आणि पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी भेटीला गे जीवा करीसी तळमळ अशी उतावीळपणा त्यांच्याकडे पांडुरंगाच्या भेटीसाठी असतो. आणि बाबा भक्त नंदकुमार तुकाराम कुंभार यांच्याकडून श्रीचरणी पेढ्याचा पुडा आणि पाचशे एक रुपये श्रीचरणी अर्पण झालेले आहे. धन्यवाद. नंदकुमार तुकाराम कुंभार यांच्याकडून पाचशे एक रुपये श्रीचरणी अर्पण झालेले आहे. धन्यवाद.
सगळ्यांचंच कर असा, सगळ्यांचं चालू व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ कर.
बँकेतनं घरी आलोय, आजी गोळ्या खाते.
हे काय निघालं वर?
प्रतिनिधी सोमनाथ काळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.